नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आजीने मला जशी सांगितली अगदी तशीच थालीपीठाची भाजणी तुमच्यासोबत शेअर केली होती. तर भाजणी दळून आणल्यावर पीठ हे अशा पद्धतीचं दिसतं. जेव्हा बोटावर हे पीठ तुम्ही असं दाबून पाहणार ना, तेव्हा ते थोडंसं जाड रवाळ असं तुम्हाला जाणवेल. तर आपल्याला अगदी असं रवाळ पीठ दळून आणायचं आहे. तर इथे मस्त पीठ दळून आणलेलं आहे आणि या पिठाला मस्त असा सुवास आहे. दिवाळीमध्ये चकलीच्या पिठाचा जसा छान सुवास येतो ना, अगदी तीच फिलिंग येत आहे. तर आता या पिठापासून आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थालीपीठ कसं बनवायचं, त्यामध्ये काय काय मसाले घालायचे हे देखील आजीने मला सांगितलं आहे. अगदी तशीच्या तशी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला मग करूया सुरुवात. तर इथे आपल्याला थालीपीठामध्ये घालण्यासाठी एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि तीन साध्या ज्या बिना तिखटाच्या मिरच्या आहेत त्या घेतल्या आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा. इथे मी दोन लहान आकाराचे गड्डे घेतले आहे लसूण आणि एक चमचा जिरं. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाड अशी एक ह्याची भरड करून घ्यायची आहे. फक्त वाटताना यामध्ये पाणी घालू नका, न पाणी घालता छान असं वाटून घ्या. जर तुमच्याकडे ठेचा असेल तर तुम्ही याऐवजी पिठामध्ये ठेचासुद्धा वापरू शकता, पण जर ठेचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ठेचा बनवून घेऊ शकता. तर थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचं असतं. तर इथे मला चार लोकांसाठी हे छान थालीपीठ करायचं आहे, त्यामुळे मी सात मूठभर तरी हे पीठ घेत आहे. तुम्ही तुम्हाला किती हवंय त्या प्रमाणात हे पीठ घेऊ शकतात. मी इथे सात मूठभर पीठ घेतलं आहे, तर त्यापासून सात ते आठ इतके थालीपीठ तयार होतील. तर इथे आपण पिठामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घेऊ. ओवा घालताना तो थोडासा हातावर चोळून घालायचा. तर इथे ओवा घातल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, अर्धा चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग आणि इथे मी अर्धा चमचा साठवणीतील लाल तिखट मसाला घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता सर्व मसाले छान एकजीव करून घेऊ पिठामध्ये. सर्व मसाले छान एकजीव करून झाले की यामध्ये आपण जो मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा करून घेतला होता तो घालून घेऊया. यामुळे थालीपीठाला खूप छान चव येते. तुमच्याकडे अगोदरच बनवलेला ठेचा असेल तर तो तुम्ही सुद्धा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये भरपूर असा कांदा आणि कोथिंबीर घालायची. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते घालून घेऊ. तुम्ही कांदा जितका जास्त घालणार तितकेच थालीपीठ छान लागतात. कांदा घालून झाला की यामध्ये आपण कोथिंबीर सुद्धा घालून घेऊया. कोथिंबीर देखील भरपूर घालायची. आता आपण यामध्ये अर्धी पळी इतकं तेल घालून घेऊ. तर तेल हे साधंच आहे, गरम न करताच मी घालत आहे. तेल घातल्यामुळे आपले थालीपीठ छान खुसखुशीत होतात.
तर इथे आपण तेल घातल्यावर तेल छान पिठाला चोळून घ्यायचं, जेणेकरून ते मस्त एकसारखं पिठाला लागलं जाईल. तर पीठ मळण्यासाठी इथे मी साध्या पाण्याचाच वापर करत आहे. तर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी त्या प्रकारातच हे सुद्धा पीठ मळायचं. पातळ किंवा खूप असं घट्ट पीठ न ठेवता भाकरीच्या पिठाला जसं पीठ लागतं सेम त्या प्रकारात हे पीठ मळून घ्या. त्यामुळे पाण्याचा अंदाज हा थोडा थोडा करूनच घाला, म्हणजे पीठ छान मळलं सुद्धा जाईल आणि ते पातळ सुद्धा होणार नाही. तर इथे तुम्ही पीठ पाहू शकता, छान असं मळून घेतलं आहे. जसं भाकरीचं पीठ असतं अगदी त्याच प्रकारात हे सुद्धा पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही या प्रकारे एकदा नक्की थालीपीठ करून पहा, खूप छान होतात. अजिबात थापताना सुद्धा कुठे तुमच्या थालीपीठाला चिरा सुद्धा जाणार नाही. इतकं साधं सोप्या प्रमाणामधली ही भाजणी सुद्धा आहे. त्यामुळे या मोजक्या भाजणीपासून नक्की हे थालीपीठ करून पहा. आपलं हे थालीपीठ आता बनवण्यासाठी तयार झालं आहे. अगदी सैल किंवा खूप घट्ट सुद्धा मळलं गेलं नाही. तर चला आता यापासून आपण पटापट असे थालीपीठ करून घेऊया. तर इथे मी तवा गरम करायला ठेवत आहे. थालीपीठ थापेपर्यंत इथे तवासुद्धा मस्त गरम होईल. इथे थालीपीठ थापण्यासाठी मी सुती कपड्याचा वापर करत आहे. आता हा कापड आपण ओला करून घेऊ, म्हणजे जेव्हा आपण यावर थालीपीठ थापू तेव्हा ते तव्यामध्ये सोडायला सोपं जाईल. इथे कापड छान ओलं करून घेतलं आहे. आता या पिठामधला एक गोळा आपण घेऊ. हा गोळा आपण थापताना हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटलं जाणार नाही. जसा जसा तुम्ही याला थापणार तसा तसा तुम्ही मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून लावून तो थापून घ्या. थापताना तुम्ही अगदी जास्त पातळ किंवा खूप जाडसुद्धा थापू नका, एक मध्यम आकाराचा थापून घ्या. तर इथे पाहू शकतात मी मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून छान असं हे थापून घेत आहे. आता यावर आपण थोडेसे सफेद तीळ घालून घेऊ आणि पुन्हा ते थापून घेऊया, म्हणजे पिठाला तीळसुद्धा छान चिकटले जातील. तर इथे पाहू शकतात तीळ घालून आपण छान थापून घेतलं आहे आणि तीळसुद्धा मस्त पिठाला चिकटून राहिले आहे. आता आपण याला होल पाडून घेऊया, म्हणजे यामध्ये आपल्याला तेलसुद्धा सोडता येईल आणि थालीपीठ छान एकसारखा भाजला जाईल. तर इथे आता आपण थालीपीठ भाजून घेऊया. तर इथे तवासुद्धा छान गरम झाला आहे. आता यावर आपण थोडंसं तेल सोडून घेऊ. आता यावर आपण थालीपीठ सोडून घेऊया. हलकंसं वरून दाबलं तर सहज कपडासुद्धा वेगळा होतो. पहा मस्त असं आपलं थालीपीठ तव्यावर सोडलं गेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कुठेच याला चिरासुद्धा पडला नाही. आता याला आपण बाजूने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि जिथे आपण होल पडले आहे तिथे सुद्धा थोडं थोडं तेल सोडून घेऊ. तर इथे मध्यम आचेवर आपल्याला हे छान असे थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खालची बाजू ही छान खरपूस भाजून झाली की आपण थालीपीठ पलटवून घ्यायचं आणि पुन्हा त्याच्या कडेने तेल सोडायचं आणि छान दोन्ही बाजूने अलटून पलटून मस्त खरपूस असे थालीपीठ भाजून घ्यायचे.
तर इथे दोन्ही बाजूनी छान खरपूस असे थालीपीठ भाजून झाले आहेत, तर काढून घेऊया. तर पहा, मस्त वाटत आहे ना आपलं थालीपीठ. पुन्हा आपण थालीपीठ जेव्हा थापायला घेणार तेव्हा कपड्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग यावर एक पिठाचा गोळा ठेवून छान थापून घ्यायचा. अगदी पातळ किंवा जाड असं थापू नका, एक मध्यम आकाराचा थापून घ्या. छान थापून झालं की यावर तुम्ही सफेद तीळ लावा आणि ते थोडेसे दाबून घ्या, म्हणजे पिठाला ते चांगले चिकटले जातील. आता याला होल पाडून घ्या, जेणेकरून आपण छान जेव्हा तेल सोडू तेव्हा थालीपीठ एकसारखं भाजलं जाईल. दुसरासुद्धा थालीपीठ तव्यामध्ये सोडताना तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मगच तो सोडायचा, म्हणजे तो तव्याला चिकटला जाणार नाही. तर इथे सुद्धा आपण जेव्हा थालीपीठ तव्यामध्ये सोडू तेव्हा त्याला तेल लावून घ्यायचं, कडेने तेल सोडायचं, जिथे आपण होल पडलं तिथे तेल सोडायचं. खालची बाजू चांगली भाजून झाली की पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आणि कडेने तेल सोडायचं. तर इथे दुसरा सुद्धा आपला थालीपीठ छान खरपूस असा भाजून झाला आहे. तर इथे आपले मस्त असे थालीपीठ तयार झाले आहे. मी घेतलेल्या पिठापासून जवळजवळ मध्यम आकाराचे नऊ थालीपीठ बनले आहे. तुम्ही किती मोठा किंवा छोटे बनवणार तितके तुमचे थालीपीठ बनवू शकतात. तर इथे मस्त असे खरपूस आणि खुसखुशीत आपले थालीपीठ झाले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजीने ज्या कमी धान्यापासून आपल्याला हे थालीपीठ सांगितले आहे ते अगदी परफेक्ट बनले आहे. कुठेच थापताना किंवा भाजताना याला चिरासुद्धा गेला नाही. अगदी साधी सोपी आणि मस्त अशी आपली थालीपीठाची रेसिपी आहे. मस्त खमंग थालीपीठ तयार आहे. छान खुसखुशीत आणि भरपूर पौष्टिक असे हे थालीपीठ झाले आहे. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत, लोणच्यासोबत, लोणीसोबत, नाही तर ठेचा असेल ना तर त्यासोबत सुद्धा छान लागतात. मस्त गरमागरम थालीपीठ, ठेचा आणि दही जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर ही साधी बनवायला खूपच सोपी थालीपीठाची रेसिपी तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.